लाडक्या बहिणींना तुमच्यासाठी एक मोठी खुशखबर आलेली आहे. बघा, कालच्याच व्हिडिओमध्ये मी तुम्हाला सांगितलेलं होतं की 4, 5 आणि 6 तारखेला कन्फर्म 100% वितरण होणार आहे आणि तुमच्या खात्यामध्ये 1500 रुपये जून महिन्याचा 12वा हप्ता जमा होणार आहे. तर बघा, आज जे आहे ते महिला व बालविकास मंत्री अदितीताई तटकरे यांचं जे आहे ते फेसबुकवर अपडेट त्यांनी दिलेलं आहे. त्याचप्रमाणे त्यांची पत्रकार परिषद सुद्धा झालेली होती. त्या काय म्हणाल्या बघा, क्लिअर या ठिकाणी समजून घ्या. मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना जून महिन्याचा सन्मान निधी वितरणाची प्रक्रिया सुरू. मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेतील सर्व पात्र लाभार्थ्यांना जून महिन्याचा सन्मान निधी वितरित करण्याची तांत्रिक प्रक्रिया आजपासून सुरू करण्यात आली आहे आणि योजनेच्या सर्व पात्र लाभार्थ्यांना आधार लिंक बँक खात्यामध्ये उद्यापासून हा सन्मान निधी जमा होणार आहे. बघा, मोठी खुशखबर तुमच्यासाठी आहे. मी तुम्हाला तारीख सुद्धा कालच सांगितलेली होती, 4, 5 किंवा 6 तारीख. तर बघा, 5 जुलै 2025 ही तारीख जी आहे ते शासनाने निवडलेली आहे आणि अदितीताई तटकरे यांनी या ठिकाणी अपडेट दिली आहे. म्हणजे 100% उद्या वितरण होणार आहे आणि 100% तुमच्या खात्यामध्ये 1500 रुपये जमा होणार आहे जून महिन्याचा 12वा हप्ता. लाईक नक्की करा, कारण मी तुम्हाला कालच तारीख सांगितलेली होती आणि कन्फर्म तारीख सुद्धा सांगितलेली होती. बघा, उद्या लगेच वितरणाचा व्हिडिओ सुद्धा येणार आहे. जसे पैसे जमा झाले, वितरण सुरू झालं, तसाच लगेच मी व्हिडिओ टाकणार आहे. चॅनलवर नवीन असाल तर व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये. धन्यवाद.